डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे राजकीय स्पर्धा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकीय स्पर्धा तर नेहमीच बारा महिने तेरा त्रिकाळ चालू असते, पण निवडणुकीच्या तोंडावरती मात्र राजकीय स्पर्धा अत्यंत तीव्र होऊ लागते. याच निमित्तानं लिहिलेली आणि याच राजकीय स्पर्धेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय स्पर्धा. यात्रा विरुद्ध यात्रा निघाल्या, यात्रा विरुद्ध यात्रा निघाल्या, मोर्चे विरुद्ध मोर्चे निघू लागले. जरा आजूबाजूला पाहिलं उघड्या डोळ्यांनी की यात्रांना आणि मोर्चांना कसा ऊत आलेला आहे हे आपल्या सहज लक्षात येतं. तेव्हा यात्रा विरुद्ध यात्रा निघाल्या, मोर्चे विरुद्ध मोर्चे निघाले, यात्रा विरुद्ध यात्रा निघाल्या, मोर्चे विरुद्ध मोर्चे निघाले. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोक कल्याणाला लागू लागले, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोक कल्याणाला लागू लागले, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते लोक कल्याणाला लागू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडू, यात्रा विरुद्ध यात्रा निघाल्या, मोर्चे विरुद्ध मोर्चे निघाले, यात्रा विरुद्ध यात्रा निघाल्या, मोर्चे विरुद्ध मोर्चे निघाले. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते लोक कल्याणाला लागू लागले, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते लोक कल्याणाला लागू लागले. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, त्यांच्याबरोबर यांचाही त्यांच्याबरोबर यांचाही लोक कल्याणाचा विचार आहे. सगळ्यांनाच सगळ्याच पक्षांना लोक कल्याण साधायचं आहे असं ते म्हणतात, म्हणून यांच्याबरोबर त्यांचाही लोक कल्याणाचा विचार आहे, त्यांच्याबरोबर यांचाही लोक कल्याणाचा विचार आहे. एकमेकांना हिनवू लागले हा निवडणुकीचाच प्रचार आहे, एकमेकांना हिनवू लागले हा निवडणुकीचाच प्रचार आहे, हा निवडणुकीचाच प्रचार आहे. ते म्हणतात लोकांना जागृत करायचंय, आमचं काम लोकांपर्यंत पोहोचायचंय, असे प्रत्येकाचे दावे आहेत आणि त्यांचीही पदयात्रा, त्यांचा हा मोर्चा किती स्वार्थी आहे हे एकमेकांच्या विरोधात ते पटवून देताना आपल्याला दिसतात. हेच सांगणार सदरील वात्रटिकेचे दुसरं कडवं पुन्हा एकदा. त्यांच्याबरोबर यांचाही लोककल्याणाचा विचार आहे, त्यांच्याबरोबर यांचाही लोककल्याणाचा विचार आहे. एकमेकांना हिनवू लागले हा निवडणुकीचाच प्रचार आहे, एकमेकांना हिनवू लागले हा निवडणुकीचाच प्रचार आहे, हा निवडणुकीचाच प्रचार आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, प्रचार करा अपप्रचार करा, प्रचार करा अपप्रचार करा, तो तर तुमचा लोकशाही हक्क आहे. निवडणुका आल्यानंतर हे होणारच, तरीही वात्रटिका सदरील राजकीय पक्षांना काय सांगू पाहते हे शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात. प्रचार करा अपप्रचार करा, प्रचार करा अपप्रचार करा, तो तुमचा लोकशाही हक्क आहे. प्रचार करा अपप्रचार करा, तो तुमचा लोकशाही हक्क आहे. तुम्हाला लोक कळालेच नाहीत, तुम्हाला लोक कळालेच नाहीत, हेच खरे लोकशाहीचे दुःख आहे. तुम्हाला लोक कळालेच नाहीत, हेच खरे लोकशाहीचे दुःख आहे, हेच खरे लोकशाहीचे दुःख आहे, हेच लोकशाहीचं दुःख. पुन्हा एकदा, प्रचार करा अपप्रचार करा, प्रचार करा अपप्रचार करा, तो तुमचा लोकशाही हक्क आहे. प्रचार करा अपप्रचार करा, तो तुमचा लोकशाही हक्क आहे. तुम्हाला लोक कळालेच नाहीत, हेच खरे लोकशाहीचे दुःख आहे. तुम्हाला लोक कळालेच नाहीत, हेच खरे लोकशाहीचे दुःख आहे, हेच खरे लोकशाहीचे दुःख आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय स्पर्धा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.